तर सकाळीच आपण आपल्या बागेमध्ये आल्या आल्या आपण पहिलं आपल्या शेतावर राऊंड मारून आलो. कलिंगडचं जे शेत केलं ते बाजूला तुम्ही बकेट बघताय, ती बकेट भरून पूर्ण आपण आता कलिंगड कापून ठेवलं. हे कापून ठेवायचं कारण काय, तर काही अशी वेडीवाकडी फळं होतात ज्यांना बरीचशी कारणं आहेत, म्हणजे बोरॉनची कमी असते किंवा काही एक्स वाय झेड कारणांमुळे तो फ्रूट वाढत नाही, कुठे कुठे मध्ये तडकतं. तर आता हे चिर हे जे चीर पडलेलं फ्रूट आहे ते आपण बाजारात विकू नाही शकत आणि ह्याची साईज पण नाही आहे की आपण ह्याला जाऊन कुठे तरी विकू शकू. तर अशाहीच असं काय करावं लागतं, तर आपण हे जे फ्रूट आहे ते वेस्ट आहे. तर हे वेस्ट कोणासाठी तरी उपयोगी आहे, ते म्हणजे आपली गुरं म्हणजेच गाई बैल जे आपल्याकडे आहेत ते. तर आपण त्यांच्यासाठी हे एक उन्हाळी त्यांनाही भरपूर सनस्ट्रोक होत असेल तर तो प्रकार घडू नये म्हणून त्यांच्यासाठी आपण थोडंसं बरं वाटावं म्हणून हे कलिंगड आपण त्यांना देतो. काही काही त्यातले चांगले असतात ते आपण नक्कीच खातो, कारण का आम्ही बागेत नेहमीच खात असतो. पण एक पॉईंटला का काय काय असतात जे वाईट असतात पूर्ण, म्हणजे हा एक आहे समोर, त्याच्या आतमध्ये गर बनायच्या आधीच तो फुटतो उन्हामुळे किंवा काही कारणांमुळे, जसं मी तुम्हाला सांगितलं पॅरामीटर्स बरेच आहेत त्याच्यामध्ये. तर मग हे फ्रूट कुठेतरी फेकून देण्यापेक्षा जर आपण आपल्या गुरांना खायला घातलं तर उत्तम त्यांच्यामध्ये पण देखील रिझल्ट बघायला मिळतात आणि त्यांना देखील फार गार वाटतं उन्हाळ्यात. तर अशा प्रकारे कलिंगडचं पीक आपण घेत आहोतच, पण सायमल्टेनियसली जी फाय काही वेडीवाकडी फळं आहेत ती फेकून न देता आपण आपल्या गुरांना खाऊ घालतो. ते खाऊ घालायची व्हिडिओ मी संध्याकाळला नक्कीच करीन, तुम्ही नक्की बघायला विसरू नका. तर ही बकेट रेडी आहे आणि आता आपण आपल्या गोठ्यामध्ये जाणार आहोत गुरांच्या, त्यांना खाऊ घालणार आहोत हे. हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Live Your Dreams. तर तुम्ही माझ्या बाजूला पाहू शकता ही गोड गोड कशी कोण आहे, तर हिचं नाव आहे गायत्री. आणि गायत्रीच्या बरोबर आपण इथे कुठे आहोत तुम्हाला आयडिया आली असेल की आपण आपल्या गोठ्यामध्ये बसलो आहोत. एक्झॅक्टली आपण काय करणार आहोत रेअर कॅमेरा ऑन तुम्हाला सगळे डिटेल्स देतो. तर गोठ्यामध्ये गायत्रीची तुम्ही बघू शकता की किती हालचाल वाढलेली आहे आणि ती सारखी त्या बकेटच्या जवळ जाते. बकेटमध्ये तुम्ही पाहू शकता आपण इथे कलिंगड आणून कापून ठेवले आहेत. हे कलिंगड कुठले आहेत तर बेसिकली थोडेसे पिकत होते पण काही कारणामुळे फुटले आहेत. तर काही गुरांनी मध्यंतरी अटॅक केला होता आपल्या बागेमध्ये, तर त्याच्यामध्ये काही काही वेलींना ताण पडला होता, त्यामुळे ते फ्रूट फुटायला लागले. अशा प्रकारे आता फुटलेलं फ्रूट करायचं काय नक्की, तर ह्यासाठीच आपली ही जी गुरं आहेत त्यांना आपण देणार आहोत. आता फक्त तुम्ही मजा मस्ती बघा. तर पहिला घास आमच्या छोट्या गायत्रीला. ये हो हो हो, हे बारीक बारीक तुकडे करून आणलेत. ये हो रुस्ता, हो तिकडे, हो तिकडे, हो गप गप गप, हो हो हो. इथं बघा घाई फक्त बघा यांची कशी झाली आहे. आमचा चार्ली बिचारा गरीब आहे, तो काय मस्ती करत नाही. हात चावशील गप्प बस. हो हो, नुसतं आमची घाई झाली आहे. आता आपण त्यांना असं वाटतं ही पूर्ण बादी त्यांना खायला घालू घालणार आहोत, पण असं नाही आहे, कारण का ह्यांना आता चर चरायला सोडायची वेळ झाली आहे. घ्या. हो हो, चल इकडे.
हो हो. हम्म. काय बघताय ना? आणि हीच रमा ती आहे जिला घर आठवत नसतं जेव्हा सोडल्यावर. हा बघा, हा बघा, ए बाबा तुला देतो इथनं. हा घे, हा बघा, हा बघा. हो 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 हो. आप टणान. रुस्तमला कसं विसरून चालेल आमच्या. हो हो, ओले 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 हो. आता बस झाला, भरपूर खाल्ला. आता संध्याकाळी आल्यावरती आता चरायला जायचं. चला. आले गायत्री, गायत्रीला कसं विसरून चालेल. चला गायत्रीला घ्या, गायत्री घे. गायत्रीला कदाचित आम्हाला गर काढून द्यावा लागेल, मग ती गर खाईल. लहान बाळ येते अजून. हो हे घे. नाही कदाचित हा पीस ते इथे इथे हे घे, ये ये ये, हे घे गायत्री ये. अगं इकडे फिर ग, ये. तर अशा प्रकारे आता हे थोडंसं उरलं आहे, ते परत थोडं संध्याकाळी आणि उद्या फायनल सकाळी आपण खा-, खायला घालणार आहोत त्यांना. तर अशा प्रकारे ही आमची रमा, रत्ना आणि पुढे चार्ली रुस्तम जो आहे, हो हो, हं, हे जे आहेत त्यांचं आता पोटभर खाऊच झालं आहे आणि त्यांना आता आपण बाहेर चरायला सोडणार आहोत. अं, इकडे बघ, इकडे ये, इकडे बघ, आपल्या व्ह्युअर्सना बघ जरा. रमा लाजू नकोस, ये, ही पोरगी लाजते हो जरा. ओके बघा, र-, आपली ही र-, लाजत नाही, हा रत्ना लाजत नाही. रत्ना, रत्नाला अजूनही चव लागते हाताला गोड, त्यामुळे ती याचा माझ्या हात चाटायचा प्रयत्न करते. आणि हीच ती रत-, रत्ना आणि रमा आहेत ज्या आम्हाला लाता मारतात दूध काढताना, त्यांचे पाय बांधायला लागतात. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ आपण इथेच थांबवणार आहोत. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, ज्यामध्ये आपण बागेमध्ये इतर काही गोष्टी घडताय कशा काय त्या तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. Thank you.